जयशंकर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बरड फाटीवरती. तर मैदानाचं नियोजन कसं आहे बघा. नमस्ते सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय आहे?
मी संदीप रघुनाथ आटोळे, बरड.
मैदानाचं कसं कसं नियोजन आहे?
मैदानाचं व्यवस्थित नियोजन आहे. फक्त पहिल्या फाटीपेक्षा 100 फुटाने पुन्हा पल्ला अजून वाढवलेला आहे, कारण 800 फुटाला थोडी घासाघाशी व्हायची त्यामुळं, आणि 900 फुटाला आपण एक ओके केले 100 फूट वाढवून.
हां. बरं, आता हे मैदान पण चांगलं शिस्तबद्ध रीतीने पार पडणार का?
शिस्तबद्ध. ह्या मैदानाचे असं वैशिष्ट्य आहे की पारंपरिक आहे आणि शिस्तबद्धच होतं, त्यामुळे काय अडचण नाही.
हां.
आता काही कारणास्तव बैलगाडी मालकांनी जर समजा काही निर्णय मान्य नसेल तर ते थोडंफार थोडं चालतं, असं काय विषय नाही.
4/12ला जे मैदान झालं त्या मैदानाबद्दल बऱ्याचशा बैलगाडा प्रेमींच्या मनात गैरसमज निर्माण झालेत.
नाही, असं काय गैरसमज कोणी करू नका आणि गैरसमज व्हायसारखं असं काय झालेलं नाही.
पण ते जे मैदान होतं
ते आयोजकाचा दोष नाही, संघटनेचा दोष नाही किंवा इतर कोणाचा नाही. एखाद्याला निर्णयच मान्य नसतील त्याला आपण तरी काय करणार शेवटी. हां,
नाही, बरोबर आहे की, पण ते जे मैदान होतं ते गोखळीकरांचं होतं, पण सगळ्यांना वाटलं की बरडकरांचं आहे का, असं गैरसमज निर्माण झाला आहे.
हो. हां, नाही, हे बरडकरांचं मैदान आहे आणि इथे या मैदानावरती जे गावातली कमिटी आहे आणि संघटना आहे यांच्या नियमानुसारच होईल आणि जे निर्णय देतील ते अंतिमच असतील, ह्यात पर्याय दुसरा काय नसणार आहे.
चालतंय. नमस्ते रोहित सर.
नमस्ते.
bailgada शर्यत फलटण तालुक्याचे अध्यक्ष आहेत रोहित सर. तर सर, काय सांगसाल बरडच्या मैदानाबद्दल?
आता मी तर पाहत आहे बंदीच्या कालावधीपासून या ठिकाणी बरडगावचं यात्रेचं मैदान संपन्न होत आहे. ज्यावेळेस संघटना नव्हती त्यावेळेस बी जुन्या लोकांना माहिती आहे की बरडचं मैदान एकदम पारदर्शकपणे पार पडत होतं. जे आता या मैदानाचे आयोजक आहेत त्यांनी जवळजवळ 20 वर्ष बंदीच्या अगोदर या ठिकाणी मैदानं पार पाडलेली आहेत. त्यामुळे एक उत्कृष्ट मैदान आपल्याला 8 तारखेचं पाहायला मिळेल.
बरं, मैदानाबद्दल नवीन नियमावली वगैरे काय?
आता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची नियमावली झालेली भरपूर दिवस झालेले. सांगण्याचं काय असं नाही की सर्वच बैलगाडी मालकांनाच नियम माहीत आहेत. विशेष करून जो समोरचा निकाल असेल तो जो अवयव पुढे असेल त्याच्यावरती तो निकाल दिला जाईल. त्यानंतर लॉबीचा निकाल, एक बैल किंवा चाक जर तासातून गेलं तर निकाल देण्यात येईल, परंतु दुसऱ्या फाटीमध्ये चाक किंवा बैल गेला तर तो निकाल दिला जाणार नाही, गाडी बाद दिली जाईल.
गाडा मालक चालक यांना काय आव्हान करताल सर तुम्ही?
गाडा मालक चालक यांना एकच आव्हान करतो की लवकरात लवकर नोंद करून घ्या, जेणेकरून लवकर लॉट काढता येतील. आणि दुसरी गोष्ट आहे की आयोजन कमिटी आणि बैलगाडी संघटना यांना सहकार्य करा नियमावलीच्या बाबतीत, जेणेकरून मैदानाचा फायनल आपल्याला लवकर घेता येईल.
मैदानाचं आता अंतर वाढवलंय का?
हा मैदानाचा आता पहिला भेटतंय आपल्याला, पहिलं अंतर होतं, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकत असाल.
हां.
पाठीमागं ते नंबर टाकलेला आहे आणि आपल्या पुढं कचा आहे. साधारण एक 100 फुटाच्या आसपास अंतर वाढवलेलं आहे.
समजा आता तुम्ही एवढं पारदर्शक पद्धतीने सगळं नियोजन केलंय, पण मैदानावरती जर समजा कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याबद्दल काय सांगू शकाल?
नाही, मैदानावरती एकदम पारदर्शक निकाल दिले जातील.
हां,
जो निकाल असेल संघटनेचा तो अंतिम राहील, त्याच्यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. आता ज्याला निर्णयच मान्य नसतील तर त्याच्यावरती संघटना आणि आयोजक काय करू शकत नाहीत. पण जो आम्ही निकाल दिलेला असेल त्याच्यात कोणताही फेरबदल केला जाणार नाही. ज्या गाडीला निकाल दिला असेल त्याच गाड्या सेमीला किंवा फायनलला पळवल्या जातील.
चालतंय, thank you sir. Namaste sir, आपलं नाव काय?
नमस्ते. हनुमंत काशीद.
मैदानाचे परमिशन काढली का?
हे काय समोरच आहे.
काय सांगचाल बरडच्या मैदानाबद्दल?
बरंच मैदान हे पारंपरिक पद्धतीनं होणार. हे आम्ही बंदीच्या पूर्वी पण 20 वर्ष पहिले मैदान घेत होतो. इथं बरेच बैल घडलेले आहेत, बरेच नामांकित नंदी पळालेले आहेत.
ते सर, आपलं नाव काय?
नमस्ते. प्रकाश लंगोटे,
सर, बरडगावचे सरपंच प्रकाश लंगुटे सर, बरडगावचं नियोजन कसं केलंय bailgada शर्यतीचं?
सरपंच. आता ते bailgada मालक चालक संघटना आणि आमचे काय गावातले
कार्यकर्ते
काय करते आणि खंडोबा साठी यात्रेच्या निमित्ताने हे bailgada शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
देवाच्या शर्यत घेतली.
बर बर, मैदान एक नंबर अशा पद्धतीने केलंय. साधारण किती दिवसाचं नियोजन होतंय मैदान बनवण्याचं?
जवळजवळ एक महिना 2 महिने झालं हे आमचे गावातले लोक इथं धडपडते, चांगल्या पद्धतीनं बनवलेले फाटे सगळे व्यवस्थित आहे त्या.
आणि खरं तर खूप छान, म्हणजे खूप गाडा मालक सहभाग होत आहेत नवीन फाटीला. ही खरं तर आनंदाची बातमी आहे.
हां ते
खरं तर मी पण एक बरडचाच आहे आणि मला पण गावाचा अभिमान आहे की गावात चांगल्या चांगल्या शर्यती व्हायला लागल्यात. तर आता भविष्यात बरड फाटी पेडगाव सारखी होणार का सर?
आणि भविष्यात
पेडगाव सारखीच आहे,
पेडगाव काय आणि हे काय एकच म्हणावं लागेल.
त्याच पद्धतीचं पण मैदान आहे.
त्याच पद्धतीनं फाटी अजून ह्याच्यात काय चुका म्हणजे कुठं काय कमी असेल तर ते सुद्धा केले जातील.
हां
उणिवा भरून काढले जाते.
हां सर नमस्ते.
नमस्कार.
आपण बरडमध्ये पहिलंच मैदान तुम्ही भरवलं, त्याबद्दल काय सांगू शकाल?
काय नाही, हे मैदान हे पहिल्यांदाच मी भरवतोय असा विषय नाही, हे पारंपरिकच मैदान आहे.
हां,
पारंपरिक आहे.
फक्त हे आयोजन मी केलं आणि भरवण्याचा प्रयत्न केला. खंडोबा यात्रेनिमित्त आयोजन केलेलं आहे.
तरी पण सर तुमचं क्षेत्र वेगळं आहे म्हणजे,
हो, माझं बांधकाम क्षेत्र जरी असले तरी आवड ह्या क्षेत्राची आहे असल्यामुळं मैदान भरवलेलं आहे.
आणि सगळ्यात एक गुड न्यूज अशी की तुमचा पण बैल आहे, तो पळतोय मैदानात.
हो, बरोबर बरोबर आहे.
त्याचं काय नियोजन असेल सर?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय आमचं काय नियोजन नाही.
हो, आहे की आमचं नियोजन आहे ते.
चालतंय, thank you sir.